आज आपल्या ऊर गावामध्ये चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि या अखंड हरिनाम सप्ताहाची आज काल्याची कीर्तनरूपी सेवा, खऱ्या अर्थानं महाराजांची अनेक कीर्तनं मी ऐकली, परंतु कोणत्या कीर्तनकाराला मी दोष देत नाही, परंतु एका कीर्तनात तीन कीर्तनाची माहिती सांगण्याचं काम महाराज निश्चित आपल्या स्पीडच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहेत. हरिभक्तीपरायण मनोहर महाराज शिनारे यांची कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी संपन्न होत आहे. वारकरी संप्रदायाच्या परंपरेनुसार कीर्तनात आड येणं हे पाप आहे, पण तरीसुद्धा महाराजांची परवानगी घेऊन, आपल्या सर्वांची परवानगी घेऊन या ठिकाणी आल्याच्या नंतर ग्रामस्थांच्या विनंतीनुसार शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. सर्व ऊर ग्रामस्थांनी माझं मंदिरामध्ये आत्ताच आदरातिथ्य आणि सन्मान केला, त्याबद्दल ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद देतो. जास्तीचा वेळ न घेता खेड तालुक्याच्या पूर्व भागातील हे एक आदर्श गाव आहे. गाव जरी छोटं असलं तरी आपल्या जिद्द चिकाटी प्रामाणिकपणाच्या जोरावर कष्टातून आपण प्रत्येकजण वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा जोडत आपलं कुटुंब पुढे नेण्याचं काम आपण करत आहात आणि ही धार्मिकता अशाच पद्धतीनं भविष्यात अशीच वाढत जावो अशा अपेक्षा व्यक्त करून या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं आपण सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.